हे बघा, समृद्धी महामार्गावरनं येणाऱ्या गाड्या. काल 5 जून रोजी समृद्धी महामार्गाचं उद्घाटन झालेलं आहे आणि हा जो समोर दिसतोय तो आमने इंटरचेंजची एक्झिट आहे. जे गाडी आली हे समोर दिसतो ही एक्झिट आहे आमने इंटरचेंजची. आणि त्याच्या बाजूला डिवायडर काय बोलतात ते बॅरिकेड्स लावले त्याला, कारण की समोर जो रस्ता येतो तो जो आपला इगतपुरी, सॉरी इगतपुरी बोलतो, बदलापूर कर्जत इकडून येणारा रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरून कोणी येऊ नये आणि काय अपघात घडू नये म्हणून तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आणि हा जो रस्ता जाणारा रस्ता आहे, तिथून पुढे अर्धा किलोमीटर अंतरावर म्हणजे 500 मीटरवर आपल्याला एंट्री आहे, जी आपल्याला नागपूरसाठी घेऊन जाते, इगतपुरीसाठी घेऊन जाते. अशा प्रकारची एंट्री इथे. आणि हा बघा सुसाट गाड्या चाललेल्या आहेत. रॉंग साईडने देखील गाड्या येत आहेत. या गाड्या येत आहेत त्या कदाचित चुकीच्या रस्त्याने गेलेल्या असतील म्हणून त्यांना पुन्हा मागे परतावं लागत असेल, किंवा जो बदलापूर अंबरनाथ कर्जत मार्गे येणारा रस्ता आहे PC डॅमच्या इथनं तिथनं येऊ शकते. बघा तुम्ही किती चुकीचं वळण आहे. टू व्हीलर देखील येते आणि या गाड्या सुसाट चाललेल्या आहेत. किती मोठी रिस्क आहे. सेम कंडिशन या बाजूला आहे, या वडपेवरनं येणाऱ्या रस्त्यावर. या वडपेवरनं जेव्हा गाड्या येतात त्या पिरियडचा गोष्ट सांगतो मी तुम्हाला. हे बघा इकडे या, जसे मी आता तिथे उभा होतो, काय मी आता अगोदरच्या क्लिपमध्ये पाहिलं असेल त्या दोन गाड्या येतात, मी त्या ठिकाणी उभा होतो. आणि वळण बघा एक गाडी वळण घेते, तुम्हाला दिसत असेल, आत्ताच वळण घेतले, लाल कलरची गाडी. तो वळण हे बघा, बघा ही बघा गाडी सुसाट गेले आणि तो टू व्हीलरवाला कसा बाजूने निघाला. म्हणजे जसे की मला इथे वेअरहाऊस यांना एंट्री एक्झिट नाही अजून, ते साईदारातनं तिथे जातात. आणि आपला जो समृद्धी महामार्ग आहे तो इथे संपतो. आपला समृद्धी महामार्ग इथे संपल्यामुळे हा जो बाकीचा पट्टा आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा आहे आणि त्याच्यावर हे लोक कदाचित काही आपल्या हिशोबाने नियम वगैरे लावू शकत नसतील म्हणून ते तसा राहिलेला आहे. कारण समृद्धी महामार्ग जो आहे 76 किलोमीटर तो तिथनं आहे. ज्या आता गाड्या येत आहेत तिथे आपलं एक्झिट आहे, विषय संपला आपला तिथं आमने इंटरचेंज तिथे संपतो आणि तिथून पुढून आपली नागपूरसाठी एंट्री आहे. म्हणजे एंट्री एक्झिट दोन्ही धरला तर आपला समृद्धी महामार्ग तो तिथे शेवट म्हणा किंवा सुरुवात म्हणा, जायचं असेल तर सुरुवात आणि आपल्याला मुंबईला यायचं असेल तर शेवट, अशा प्रकारचे. आणि इकडे जर तो वडपे. अशा प्रकारे एक छोटीशी माहिती खास आपल्यासाठी. व्हिडिओला लाईक करायला विसरू नये. गाड्या ज्या आहेत त्या सुसाट येते, तुम्ही पाहू शकतात. गाड्यांचा वेग देखील आहे आणि एक मोठा कंटेनर पुन्हा रॉंग साईडने येते. कुठल्या अँगलने ते कंटेनर येतं मला ते समजत नाही रॉंग साईडने, कारण मी काल जाऊन आलो, पूर्ण पट्टा करून आलो आहे. भला मोठा कंटेनर आणि रस्त्याच्या मधोमध आहे. बघा इकडून बाईक आलेली आहे अजूनसुद्धा. या गाड्यांचा वेग लक्षात घेऊ शकता तुम्ही. एक मिनिट मी दाखवतो तुम्हाला आता पुन्हा. बराच लांब आहे तो कंटेनर, पण तो रॉंग साईडने आला कसा काय?
बाप रे बाप, गाड्यांचा वेग खतरनाक आहे. बघा अजून एक टू व्हीलर ही जी, जसं की मी बोललो पिसे डॅम, जो पिसेचा रस्ता आहे अंबरनाथ किंवा टिटवाळावरनं येणारा, तो रस्ता अजून देखील कधी बंद झालेला नसेल. तो बघा, तो बघा कसा येतोय कंटेनर. बाप रे बाप, रॉंग साईडने येणारा कंटेनर, जसं की मी बोललो तो अजून बंद झाला नसेल. तो इथे कुठला तरी आहे, सेंट्रल कमर्शियल रोडवेज वगैरे लिहिलेलं आहे. आणि हा तुम्ही पाहू शकता समृद्धी महामार्ग. रॉंग साईडने आता एक बाईक देखील येते, त्याचे की मी ओ शिट, ओ शिट.